जय भीम, जय शिवराय. सध्या जो मराठी हिंदीचा वाद चालू आहे त्याबद्दल बोलणं फार गरजेचं आहे. काल ज्या दुकानदाराला मुंबईमध्ये मारहाण करण्यात आली, त्याला फटके देण्यात आले, तर त्याविषयी मला असं म्हणायचं आहे की तुम्ही त्याला फटके दिले हे चुकीचं केलं. कारण लातो के भूत हे बातों से नहीं मानते, त्याला लाता घातल्या पाहिजे होत्या. कारण याचं कारण सांगतो मी, कारण हे जे बाहेरचे लोक या ठिकाणी येऊन दादागिरी करतात, या ठिकाणी येऊन मराठी माणसावर अरेरावी करतात, ती अजिबात खपवून घेऊ नका. तुम्ही गेले 50-100 वर्ष ही खपवून घेतलेली आहे दादागिरी. आता अजिबात यापुढे यांची दादागिरी खपवून घ्यायचं काही कारण नाही. कारण आता मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर हाकलण्याचा पूर्णपणे यांनी बंदोबस्त केलेला आहे. मराठी माणसं मुंबईच्या बाहेरसुद्धा जात आहेत, तर हे रोखायचं आहे. दुसरं म्हणजे काही वर्षांनी पुण्याच्या बाहेर हाकलतील, काही वर्षांनी नागपूरच्या बाहेर हाकलतील, काही वर्षांनी कोल्हापूरच्या बाहेर हाकलतील. हे किती वर्ष सहन करायचं? यांची दादागिरी अजिबात सहन करू नका. हे दुकानदार आहेत असं आपल्याला वाटतं, परंतु हे दुकानदार नाहीत, हे गुंड आहेत, हे बदमाश आहेत, हे काळे धंदेवाले आहेत. कारण 1000 रुपयाची वस्तू 2-2 हजार, 3-3 हजारला विकणारे हे लुटारू आहेत. मला हे सांगायचं आहे. 12-12 तास, 24-24 तास हे फक्त धंद्यात आणि पैसे कमावण्यात व्यस्त असतात. आपल्या मराठी माणसाच्या, शेतकऱ्यांच्या जागा, गरिबांच्या जागा विकत घेण्याच्या मार्गावर असतात. त्याचं कट कारस्थान रचून गरिबांच्या जागा कमी किमतीत बळकवतात, त्यांच्या गरिबीचा फायदा घेतात. हे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही तुमच्या राज्यामध्ये पहिलं सुधारणा करा ना. तुमच्या स्टेटच्या चीफ मिनिस्टरला सांगा, मंत्र्यांना सांगा की आमच्या इथं रोजगार धंदा उपलब्ध करून द्या. का नाही रोजगार धंदे उपलब्ध करून देत तुमच्या इथं? का तुम्हाला इकडे यावं लागतं? इथं यायचं तर यायचं आणि दादागिरी करायची, हे अजिबात या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. गेले अनेक वर्ष हे सहन केलेलं आहे, यापुढे हे असलं चालणार नाही. तुमच्या स्टेटमध्ये तुमची परिस्थिती काय आहे? तिकडे रोज बंदुकीच्या गोळ्यांनी लोकांना मारून टाकलं जातं, गावच्या गाव मारून टाकलं जातं. दलितांना तर दररोज मार खावा लागतो तिथं विनाकारण. मग हे तुम्ही तुमची जी दादागिरी आहे तुमच्या स्टेटमध्ये, तुमची दादागिरी जी काय असेल ती तिकडे चालू द्या. इथं तुमची दादागिरी खपवून घेणार नाही. आणि तुमच्या स्टेटमध्ये जे काय चाललं आहे ते आधी बघा, ते सुधरवा. तुमच्या इकडचे मंत्री हायवेवरती ब्ल्यू फिल्म करतात. तुमच्या इकडचे मंत्री, म्हातारे मंत्री बायका नाचवतात, बायकांना मांडीवर बसून नाही ते घाणेरडे चाळे करतात. तुमच्या स्टेटमध्ये अराजकता मांडलेली आहे, माजलेली आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी रोजीरोटीसाठी येता आणि रोजीरोटी करता करता या ठिकाणचे शेठ होऊन बसता, या ठिकाणचे मालक होऊन बसता का? तुम्ही कधी कुठल्या सामाजिक कामात सहकार्य करता का? कधी कुठल्या सामाजिक कामात भाग घेता का? तुम्हाला फक्त पैशाचं पडलेलं असतं. तर हे या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. भूमिपुत्र हा काय प्रकार असतो का नाही? महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे. प्रायव्हेट कंपन्यांमध्ये सुद्धा यांची लोकं अरेरावी करतात. अदर स्टेटची लोकं बोलून बोलून या ठिकाणी नोकरी देतात, स्थानिकांना डावलतात. स्थानिकांना फक्त वॉचमॅन आणि हाऊसकीपिंगसाठी ठेवलं जातं. हे लोक बदमाश आहेत. त्यामुळं ह्यांची अरेरावी अजिबात खपवून घ्यायची जाणार नाही, घेतली जाणार नाही. मराठी, आम्ही तिकडे येऊन मराठी बोलतो का तुमच्या स्टेटमध्ये? आम्हाला तिकडे हिंदीच बोलावं लागतं. तुम्ही मराठी बोलता का तुमच्या स्टेटमध्ये? अरे, तुम्ही किती वर्ष या ठिकाणी येऊन राहता, तुम्हाला साधी मराठी येत नाही? तुम्हाला हिंदीच का बोलावी लागते? मराठी पण बोला ना. मराठीचा आदर आदर आहे म्हणता, मार खाल्ल्यावर आदर येतो का? आधीपासूनच आदर असायला पाहिजे ना. तुम्ही का नाही करत आदर मराठीचा? तर हे चालणार नाही. त्यामुळं तुम्ही जे काय बंद वगैरे पाळताय ना, ते वर्षभर पाळा, आम्हाला काही घेणं देणं नाही. मराठी माणसाला विनंती आहे की ह्यांच्या बंदचा फायदा घ्या आणि आपली दुकाने चालू ठेवा, आपले धंदे चालू ठेवा, धंद्यामध्ये घुसा आणि मराठी माणसांना साथ द्या. नाहीतर हे अमराठी लोक, हे UP, Bihar, Gujarati आणि हे केरलावाले, हे बाकीच्या स्टेटवाले खूप माजतील आणि आपल्याला ते आपल्या डोक्यावर बसतील. अनेक स्टेट आहेत, अनेक स्टेटची लोकं या ठिकाणी येतात, ते कधी अरेरावी माजुरडापणा करत नाही. हिमाचल प्रदेश असेल किंवा इतर काही स्टेट आहेत जे कधीही हाणामारी किंवा भांडणं करत नाही, शांततेत राहतात आणि प्रत्येक नागरिकाचा सन्मान करतात. पण तुम्ही स्पेशली UP, Bihar आणि राजस्थानवाले फार माजलेले आहेत, दुकानदार फार माजलेले आहेत, लोकांना शिवीगाळी करतात, गरिबांना शिवीगाळी करतात. तर हे या महाराष्ट्रात चालू देऊ नका, एकी करा आणि ह्या लोकांना आत्ताच आवरा.
आणि मराठी माणसाला प्रायोरिटी द्या आणि जे बाहेरच्या स्टेटवरून लोक आलेले आहेत त्यांना दुप्पट कर्ज, दुप्पट टॅक्स लावा. त्यांना दुप्पट टॅक्स लावल्यानंतरच त्यांना महाराष्ट्राची किंमत कळेल. दुबईमध्ये तसंच चालतं. दुबईच्या लोकांना टॅक्स नाही, परंतु जे बाहेरचे कामगार येतात त्यांना दुप्पट टॅक्स आहे. इथं का तसं करत नाही? महाराष्ट्राला का एकदम मोकार ठेवलेला आहे? कोई बी कुणी पण या आणि टिकली मारून जा, हे चालणार नाही. त्यामुळं महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक कायदा व्हावा अशी या ठिकाणी मी मागणी करत आहे. कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.